हॅलो, नमस्ते युट्यूब फॅमिली आणि सर्वांचं स्वागत.
कुठल्या गावात लागली पार ग इथं मुळ्या नव्हत्या तुझ्या तिला.
कशाला?
ती पपई नव्हती का इथं पक्की एवढी झाली ती.
कुठे आहे?
मग ती त्या तिकडे काढून लावली ती.
इकडं ते मुरुम आहे ना.
मग खालून दुसरी मुळ्यात नव्हत्या तिच्या यायच्या झाला.
तर बघा, असं भाताचं खाचरातून चाललेलं आहे पाणी आणि तुम्हाला दाखवायचा आहे समोरचा धबधबा. तर आज आहे 26 सप्टेंबर. तर 26 सप्टेंबरला जर असा धबधबा असेल तर फॅमिली तुम्ही <laughs> कल्पना करू शकता की जुलैमध्ये तो कसा असेल. तो फार उग्र स्वरूप घेतलेलं असतं तिथे त्या धबधब्याने. आम्हाला सुद्धा भीती वाटते आणि फार मोठा आवाज येतो पाण्याचा. पण आता काय म्हणतात आता, म्हणजे त्या परिस्थितीत आपण बदल करू शकत नाही. पूर्वी त्याही धबधब्याच्या वरती समोर जो उंच डोंगर दिसतोय त्या डोंगराकडे घर होतं. पण आईला आता म्हटलं आता जमणार नाही, आत्ता आपण घर खाली आणू आणि मग घरच खाली बांधलं, वरचं घर तसंच सोडून दिलं. ते सगळं ते बाकीच्या लोकांनी त्याचं साहित्य वापरलं, आजीचं घर ते. आणि मग इकडे आम्ही स्वतः तयार केलं. आणि तो जो चढाचं काम होतं ते थोडंसं हलकं केलं. आई अजूनही जाते आणि आम्हालाही घेऊन जाते, पण आम्ही एकदा दोनदा जातो, आई मात्र वारंवार जात असते कारण तिचं आयुष्यच त्यामध्ये गेले. आणि ह्या पूर्ण चढाने, हा समोर चढ दिसतोय, फार मोठा चढ आहे, ह्या चढाने नेहमी आई आम्हाला घेऊन जायची आणि हीच साळ तयार व्हायची, इथेच तयार व्हायची. आणि साळ तयार झाली की ह्या चढाने आम्ही घेऊन जायचो, ज्याला जेवढं जेवढं झेपेल तेवढं तेवढं. पण आईला म्हटलं आत्ता काही त्या गोष्टी होणार नाही आहेत, त्याच्यामुळे आपण घरच खाली आणूया. आणि पूर्वी चक्की त्या साईडला नव्हती, दुकान नव्हतं, म्हणून म्हटलं मग बऱ्याचशा सुविधा नसल्याने आपण खालीच जाऊया. तर पावसाने केली अशी रिमझिम सुरुवात आणि साळीला असं पाणी लागतं बघा. आमच्याकडे पाणी भरण्याची वगैरे काही सुविधा नसते बरं का फॅमिली, पावसाच्याच पाण्यावर येतं साळीचं पीक. आणि ओपन कॅटेगरी समोर 1 किलोमीटर आहे ना, त्यांच्याकडे मात्र पाण्याची सुविधा आहे, ते पाणी भरून पण मग साळ घेतातच. आपलं नाही आपलं जर पाऊस गेला तर धबधबाही बंद होतो आणि धबधबा बंद झाला की मग इकडे पाणी नसतं आणि मग जर जायचं झालं तर सगळी साळ जाते. पण कधीतरी होतं असं, परमेश्वराची कृपा म्हणून आम्ही खरंच म्हटलं तर दररोज देवालाच फक्त आठवण करत असतो की असं व्यवस्थित पाणी पुरू दे शेवटपर्यंत आणि साळ येऊ दे. तर यावर्षी ना फॅमिली आपण साळ लावलेली नाही आहे. हे आहे आईचं शेत आणि एवढंच शेत आहे, बघू शकता आपण. तर साधारणतः हे 1 एकर असावं.
तर एवढं क्षेत्र आहे. पण यावर्षी माझ्या ना चुलतीने लावलेलं आहे, दोघांमध्ये आहे ते. तर मग यावर्षी ती म्हटली मला भात लावायचा, म्हटलं मग लाव. आमच्याकडे भात म्हणतात आणि पूर्वपट्ट्यामध्ये साळ म्हटली जाते. आम्ही यालाच भात म्हणतो. <laughs> तयार झालेलं पण भात आणि याला पण भात. तर मग अशा पद्धतीने यावर्षी त्यांनी केले. यावर्षी आईला काही लागवड नाही आहे, पण करेल मी मदत. आमच्याकडचे ते लोक विकत घेतील, म्हणजे आवडना पण कसं मलाही साकडं पडत नाही. मग 50 म्हणून तिला म्हणलं 2 वेळा 50-50 किलो एकदा घेतले, 6 महिन्यासाठी 50 किलो आणि 6 महिन्यासाठी 50 किलो असे तांदूळ म्हणलं मी त्यांना देईन. आणि मग सरांना ते पैसे देतील, म्हणजे टेन्शन नको. कारण कसं पुन्हा तो विषय होण्यापेक्षा डायरेक्ट आपलं विकत. आणि मग पुढच्या वर्षी बघू. आता चाललंय याचे 2 तुकडे करायचेत. तर तिला म्हटलं जिकडे ज्या बाजूला जायचं आम्हाला त्या बाजूला तू दे, आणि त्या बाजूला तुला जिकडे योग्य वाटतं तिकडे तू घे. कारण वादविवाद करण्यापेक्षा तिला म्हटलं उगाच 4 पंच आपण इथं शेतावर आणण्यापेक्षा मला असं योग्य वाटतं की तू स्वतः सांगावं की ही बाजू तू घे आणि ती बाजू मी घेते तरी चालेल. म्हटलं जास्त तुझ्याकडे गेलं 4 पावलं तरी चालणार आहे. तर बस झालं, एवढं पोटापुरतं झालं तरी ठीक आहे. आता काय पर्याय नाही आहे वाद घालण्यापेक्षा, ते काय मला माझ्या बुद्धीला पटेना. मग म्हटलं तुला जे पटेल ते बघ. आता दीपावलीमध्ये चाललंय. तिला म्हटलं मस्त की 2 तुकडे करून दे, त्याची त्याला दे आणि तुझी तुला घे. म्हणजे कसं काय तुझ्या वाटणीला येईल तेवढं आणि त्याच्या वाटणीला येईल तेवढं. हे आता इकडची सगळी साळ धुवून गेली बरं का ही, कारण तिकडे खूप पाऊस जोरात येतो, मग ही साळ धुवून जाते त्या साईडची. इथे पण नसते, पण यावर्षी आहे. आणि साळीचं काम खूप हार्ड आहे, खूप म्हणजे खूप अवघड. आणि हे पहा आजूबाजूनी सगळं जंगल आहे आणि जशी ते लगेच घर आहे. तर बिबट्याचा वावर नेहमी असतो. आणि आता आई काढते चिचुरडं, 2-3 झाडं आहेत, खूप छान छान मोठी मोठी झालीत. तर चिचुरडाची भाजी कुणाला माहिती मला माहीत नाही, पण आज आहोंना फार आवडते. आहोंना आयुर्वेदिक सगळंच आवडतं म्हणजे मग आहोंसाठी ते खास ती जपून ठेवले झाडं. मग आज आहोंनी घेतले मनावर, म्हटले चल जाऊया आपण. मस्त की जेवण वगैरे झालेलं आहे आमचं तिघांचं. आणि आता आईला म्हटलं भाजी, तर आई म्हणते आहेत, थोडीशी काढते, त्याला खूप काटे असतात. म्हटलं मग दोघी दोघी खेचायला तर नको. तर अशा पद्धतीने मग बिबट्याचा थोडासा वावर जास्त होता, त्याच्यामुळे मग इकडे शेडचं काम मी करून घेतलं, लगेच गटाचे पैसे उचलले. आणि म्हटलं जर सहज घटनाच घडून गेली तर मग त्यापेक्षा भावाला म्हटलं बाबा जाऊ दे, व्याज गेलं तरी चालेल, पण आपण शेड करून घेऊ, म्हणजे जेणेकरून आईला सेफ्टी होईल. 2च बकऱ्या आहेत, त्या बकऱ्यांच्या वासाने तो थोडासा यायचा. आणि मग 1-2 वेळा ते मी अंगणातच बघितलं, म्हटले डायरेक्ट अंगणातच होता, एकदम चुलीच्या जवळ, चूल आणि अंगण जवळच आले. तर आई म्हणली 1-2 दोन वेळा मी त्याला बघितलं जवळ. मग म्हटलं घाई केली, लवकरात लवकर कर्ज उचललं आणि मग लावून टाकलं, लाखभर रुपये गेले, पण जाऊ दे. आता आई कशी बाहेर निघते, गेटपर्यंत येते, थोडंसं तिलाही थोडंसं आधार झाला. आणि आता तो काय त्याचा शेवटी आता त्याचं जंगल आहे म्हटल्यावर तो येणारच आहे. खूप भयान जंगल आहे, खूप म्हणजे बघा असं आपण बघू शकता. आणि इथून पाऊलवाट पण आहे बरं का आमची, इथून वरती जाण्यासाठी जागा पण आहे. पण आता काय करायचं, पर्याय नाही. राहते एकटीच राहते, पण तिलाही सांगितलं की काळजी घ्यायची, आमचा फोन उचलायचा आणि तुलाही तसं काही इमर्जन्सी वाटलं तर फोन करायचा, पण पटकन सांगायचं. तर तिचं चाललंय तर चिचुरडं काढायचं काम. आहोंनी टाकले वाटतं अंग. आणि का आईने उन्हाळ्यामध्ये सरपणच भर.